मित्रांनो, शेअर बाजारावरती काय परिणाम होतो निवडणुकांचा यावरती अनेक प्रश्न येत होते. सो त्यामुळे म्हटलं एक व्हिडिओ बनवून तुम्हाला त्याबद्दल सांगावं. बघा, ज्यावेळेला एखादं स्थिर सरकार येणार असेल तर सरकार खूप कणखरपणे निर्णय घेऊ शकत असतं. त्यांना कुठल्याही इतर पॉलिटिकल पार्टीजचा दबाव तो निर्णय घेणार किंवा न घेण्यावरती राहत नाही. त्यामुळे जो निर्णय होईल तो ठामपणे होऊ शकत असतो आणि त्या निर्णयाचं इम्प्लिमेंटेशन पूर्ण देशभर होत असतं. त्यामुळे कंपन्यांना व्यवसाय करण्यासाठी सुस्थिती ही त्यातनं निर्माण होत असते. त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याच असं नाही कुठल्याही देशात स्थिर सरकार असणं आणि ते सरकार वर्षानुवर्ष टिकणं हे एखाद्या अर्थव्यवस्थेच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही इतिहासाची पुस्तकं जरी चाळली तर तुम्ही मला लक्षात येतं की एखादं सरकार, एखादी राजवट खूप मोठ्या काळ जर राज्य करत असेल तर तिकडे आर्थिक भरभराट निर्माण होते. तशाच प्रकारे जर एखादं सरकार खूप मोठा काळ जर स्थिर राहू शकत असेल तर ते ठामपणे काही निर्णय घेऊ शकत असतात. त्याचा शेअर बाजारावरती खूप चांगला परिणाम होतो, कारण का आता व्यवसाय करण्यासाठी एक स्टेबल वातावरण कंपन्यांना मिळतं आणि त्यातनं त्यांच्या व्यवसायाच्या वाढीच्या शक्यता खूप मोठ्या होतात. जसं की आत्ताच्या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आरंभलेले आहेत. जर सरकार स्थिर राहणार असेल तर ह्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्ट्सच्या धोरणावरती त्याचा खूप चांगला परिणाम होऊन ही प्रोजेक्ट्स तर सगळी चांगल्या प्रकारे मार्गीवरती तर लागू शकतातच, पण एक आणखीन एक महत्त्वाची गोष्ट होऊ शकते, ते म्हणजे अशा प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स खूप मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यताही आहे. त्यामुळे जर मोठ्या प्रमाणात अजून इन्फ्रास्ट्रक्चरल प्रोजेक्ट्स होणार असतील तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काम करणाऱ्या कंपन्यांसाठी चांगले दिवस येऊ शकतात आणि त्याचा परिणाम शेअर बाजारात त्यांच्या किमतीवरती होऊ शकत असतो. सरकार एखादं काय येतं आणि त्यांचं धोरण काय असू शकतं, त्या धोरणाचा लाभ कुठल्या कंपन्यांना होऊ शकतो, कुठल्या सेक्टरमधल्या कंपन्यांना होऊ शकतो, तर त्याचा शेअर बाजार त्याच्यावरती प्रतिसाद देत असतं. म्हणून आपण जर बघाल तर ज्यावेळेला इलेक्शनचा निकाल लागतो तर त्यावेळेला जर स्थिर सरकाराच्या दृष्टिकोनातनं कल दिला गेला तर शेअर बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असते. पण सरकार स्थिर येईल या शक्यतेने आधीच शेअर बाजार वाढत जाण्याचा जो मुद्दा आहे तो देखील अत्यंत इंटरेस्टिंग आहे. कारण का तर जर PEची पातळी 25च्या पलीकडे जात असेल तर ॲव्हरेज PE हा म्हणजे कंपन्यांच्या उत्पन्नाच्या तुलनेत किती पट आपण किंमत देतोय. जर 10 रुपये कमवणाऱ्या कंपनीचा शेअर आपल्याला 250 रुपयाला मिळत असेल तर साधारणपणे हा 25 पट किंमत दिली गेली आहे. साधारणपणे 25चा PE हा भारतीय शेअर बाजारांमध्ये आपल्याला ॲव्हरेज PE मानला गेला आहे. पण हाच 10 रुपये कमवणाऱ्या शेअरला जर 400 रुपये किंमत मिळायला लागलेली असेल तर स्थिर सरकार येवो न येवो, कंपन्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ 10 रुपयाचा कमवणारी कंपनी फार फार तर अगदी 15 रुपये कमवायला जरी लागली, 250 रुपयाचा शेअरची किंमत 350 होत असेल तरी ती जर जस्टिफाय लेवलवरती आहे. पण जर 450 होत असेल तर मात्र त्यामध्ये डाऊन ट्रेंड येऊन साधारण 300 325च्या रेंजमध्ये ती येऊन थांबण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यावेळेला आपल्याला वाटत असेल की मार्केट खूप मोठ्या प्रमाणात पडलं तरी अनेक तज्ज्ञ त्याच्यासाठी एक छान शब्द वापरतात, करेक्शन आलं. करेक्शन म्हणजे काय, तर करेक्ट होणं म्हणजे काय, तर बरोबर होणं. सो जी गोष्ट एखादी एक्सेसिव्ह लेवलवरती वाढली आहे तर ती खालती येऊन योग्य किंमतीच्या लेवलवरती आलं. शेअर बाजारात किती किमतीच्या पातळीवरती आपण शेअरला किंमत देतोय, त्या लेवलच्या कुठे येत आहे हे पाहणं फार इंटरेस्टिंग असतं. आजूबाजूच्या घडणाऱ्या घटना म्हणजे युद्ध जगात होतात, मंदी सदृश्य वातावरण निर्माण होतं किंवा देशात इलेक्शन येतं, इलेक्शनचे निकाल लागतात, ह्या सगळ्याचा परिणामानी देखील इंडिकेट काय होणार असतं तर कंपन्यांचं उत्पन्न. शेअर बाजारात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे कंपन्यांच्या उत्पन्नाच्या वाढीच्या दृष्टीने प्रवास चालू आहे का कंपन्यांच्या उत्पन्नाच्या वाढीवरती परिणाम होणार आहे, कंपन्यांचं उत्पन्न घट होऊ शकणार आहे. अशा प्रकारे जर वातावरण निर्माण होत असेल तर कंपन्यांच्या शेअर्सची किंमत उतरते. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की किती पटीत आपण किंमत देतोय. जर P 25च्या वरती ज्या वेळेला जाईल, आत्ता तो साधारणपणे 21-22च्या पातळीवरतीच आहे, 25च्या पातळीच्या ज्या वेळेला तो पुढचा प्रवास करेल आणि नवीन आकडे या फायनान्शियल इयरचे कंपन्यांच्या उत्पन्नाचे येतील, त्या नवीन आकड्यांप्रमाणे जर हा प्रवास 25 ते 28च्या देखील पलीकडे गेला तर आपण त्याच्याकडे म्हणू शकतो की शेअर बाजाराने एक्सपेन्सिव्ह लेवल गाठायला सुरुवात केली आहे. आणि मग सरकार स्थिर येवो अथवा न येवो, कुठलं ना कुठलं कारण पाहून शेअर बाजारामधले भाव हे गडगडणार आहेत. जर स्थिर सरकार आलं तर ह्याच्यामध्ये येणारं करेक्शन आहे ते थोड्या प्रमाणात असेल. जर सरकार स्थिर पण आलं नाही, कंपन्यांच्या वाढीच्या शक्यतांवरती पण परिणाम होणार असेल तर शेअर बाजारामध्ये होणारी जो परिणाम आहे तो मोठ्या प्रमाणात असेल. पण लक्षात घ्या, हे झालं तात्कालिक शेअर बाजारात काय होईल, ज्यांनी गुंतवणुका 5, 7, 10 वर्षानंतर मला लागतील अशासाठी केलेल्या आहेत आणि ज्यांच्या SIPs चालू आहेत, तर त्यांनी या सगळ्या गोष्टीचा फार विचार करण्यात काही अर्थ नाही. कारण का तर तुमची तर रेग्युलर लेवलवरती इन्व्हेस्टमेंट होणार आहे. जर उतरत जरी असला शेअरचा भाव तर कमी किमतीवरती तुमच्याकडे या युनिट्सची काय म्हणता येईल भरणा सुरू होत असेल. शेअर बाजाराच्या किमती जर उतरत जरी असल्या पण तुम्ही जर लॉंग टर्ममध्ये पैसे वापरणार असाल तर लक्षात घ्या, सरकार येतात बदलतात, देशामध्ये मंदी सदृश्य वातावरण येतं जातं, युद्ध होतात, पण एक 8-10 वर्षानंतर ज्यावेळेला आपण शेअर बाजाराचा विचार करतो त्याला कंपन्यांचं उत्पन्न आज आहे त्या पातळीपेक्षा कैक पटीने बदललेलं असतं. कारण का आता 8-10 वर्षाचा काळ हा इतका मोठा असतो की त्यामध्ये आलेले डाऊनटर्न सुद्धा रिकवर होऊन आपण खूप वेगळ्या पातळीवरती जातो. जर तुम्हाला आठवत असेल कोविड पूर्वीच्या काळाची पातळी आणि देशामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणातलं लॉकडाऊन होऊन गेलं, वर्षभर लोक घरी बसली होती, अशा सदृश्य वातावरणामधनं सुद्धा आपण जाऊन आलो. इतक्या मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह परिणाम आपल्या मार्केटवरती येऊन देखील कंपन्यांचं उत्पन्न कोविड पूर्वी ते आज जर आपण बघू तर कंपन्यांच्या उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. याचा अर्थ काय की देशात जसं जसं उत्पन्न वाढत जाणार आहे, लोकांचे खर्च वाढत जाणार आहेत आणि 8-10 वर्षामध्ये अगदी काही परिणाम झाला तरीसुद्धा आपण आपले खर्च करणं जर कमी करणार नसू, जर आपल्याला आपलं स्वतःचं घर घ्यायचं स्वप्न बाकी असेल आणि जर ते आपण येत्या 8-10 वर्षात पूर्ण करणार असू आणि तुमच्यासारखे कोट्यावधी लोक जर भारतामध्ये असतील तर कोट्यावधी लोक नवीन घर विकत घेणार आहेत, कोट्यावधी लोक आयुष्यात पहिली स्वतःची गाडी घेणार आहेत आणि ह्याचा इलेक्शनचा निकाल काय लागला ह्याच्यामुळे मी माझी गाडी घेणं बदलणार आहे असं तर काय होणं शक्य नसतं. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये या सगळ्या गोष्टी रिकवर होतात. एखादं सरकार आलं काय नाही आलं काय त्याचा इकॉनॉमीवरती एक थोडा काळ परिणाम होतो, पण कुठलं का होईना सरकार आलं तरी इतक्या मोठ्या प्रमाणातली लोकसंख्या आहे, त्या लोकसंख्येला जी आर्थिक विकासाच्या दिशेने वाटचाल चाललेली असते, लोकांच्या ज्या ॲस्पिरेशन्स असतात त्या ॲस्पिरेशन्स काय आपण आपल्याला हवी ती मंडळी सरकारमध्ये बसली आहेत म्हणूनच आपण नोकरी आणि व्यवसाय करतो असं नाही आहे. आपण सरकारमध्ये कोणी असो नसो आपला नोकरी व्यवसाय करतच राहणार आहोत, आपल्याला इन्क्रीमेंट मिळेल अशा दृष्टीने काम करतच राहणार आहोत. सो शेअर बाजार हा तुमच्या ह्या क्षमतेवरती अवलंबून आहे, तुमच्या उत्पन्न वाढीच्या क्षमतांवरती अवलंबून आहे. तुमचे जे उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढणार असेल तर तुम्ही खर्च मोठ्या प्रमाणात करणार आहात आणि अर्थव्यवस्था मोठ्या पातळीवरती जाणार आहे, कंपन्यांची उत्पन्न वाढणार आहे, साहजिकच शेअर बाजारामध्ये वाढ होणार आहे. सो शेअर बाजारात काय होईल, निवडणुकांचा निकाल काय होईल हे आता पाहणं इंटरेस्टिंग आहे, पण हे दीर्घ मुदतीच्या काळातल्या दृष्टिकोनाने बघणाऱ्या लोकांनी याकडे थोडंसं दुर्लक्ष करून आपल्याला हवं ते आपल्या आर्थिक आयुष्यात डोकावून मला हे पैसे कधी लागणार आहेत, मला 7-8 महिन्यात लागणार आहेत का, जर लागणार असतील आणि मी इलेक्शनमध्ये लावतो पैसे आणि जर इलेक्शनचा निकाल लागला हवा तसा आणि तर त्याच्यामध्ये मोठी 20-25% रॅली येऊन माझे पैसे प्रचंड प्रमाणात वाढवून घेतो, असा शॉर्ट टर्म गेम करायला जर लोक जात असतील तर मी तुम्हाला सावधानतेचा इशारा देखील या व्हिडिओमधनं देतोय. शेअर बाजारात गुंतवणुका ह्या किमान 4 ते 5 वर्षाच्या दृष्टिकोनातनं करता येणार असतील तरच करावा. शॉर्ट टर्ममध्ये आपण टाईम करायला मार्केटला गेलो तर आपलाच मार्केट गेम करतं. सो त्यामुळे इलेक्शनचा निकालासाठी म्हणून प्रेडिक्ट करून गुंतवणुका करायला जाऊ नका. त्याचा काय परिणाम चांगला होतोय वाईट होतोय हे पाहण्यासाठी तुमच्या आर्थिक सल्लागाराबरोबर चर्चा करून तुमच्या आर्थिक आयुष्यात डोकावून हे पैसे मला कधी लागणार आहेत, 2 वर्षात लागणार आहेत, 6 महिन्यात लागणार आहेत की 5 वर्षात लागणार आहेत, की मला हे रिटायरमेंट नंतर 8-10 वर्षानंतर 15 वर्षानंतर लागणार आहेत, ह्या गोष्टींवरती ती गुंतवणूक कुठे झाली पाहिजे ह्याचा निर्णय घेणं हे अतिशय महत्त्वाचं.